नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या आज एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण डबल सकाळ सकाळी आलो म्हशी पाणी बाजारला. बाहेर पाजले, आता एवढी एक राहिली. आता हे चाललंय आपले वावरात शेण भरणं, आपले शेणखत अं, इथं टाकायचं बघा. आपल्याला आपल्याला लावायचं टरबूज. टरबुजामध्ये आधी नाल्या शेणखत भरायचं पूर्ण आपल्याला. मी दाखवतो तुम्हाला आता पुढे वावरात गेल्यावरती. चला आता बघतो काय होतं काय नाही. आता आज तर सुरुवात झाली. आता हे टाळे न्यायला काय म्हणता, एक टाळे नाही आता. चला बघत राहा पुढे. बघू शकता आता आपण शेणखत चाललेले वावरात. आता ही टाली गेली भरली, आता तिसरी टाली. हे पूर्ण आता काढून चालू आहे. ते गा आपलं गावरान खत आहे आपल्याकडे पूर्ण टरबूज वावर आपल्याला. इकडे बघा जेसीबी पण आलेली. तीन टाले झाल्यात आता टाकायच्या चालू आहे आता बाकीचे. मित्रांनो, पूर्ण ट्रॅक्टर गेले आपले भरून. आता काय चालू आहे आपलं हे काय बघा. आता इथं थांबलं मी, खेपा मोजते. तर चार तर गेलेत आपले भरून, आता राहिले बाकीचे बघू आता. बघू शकता आपलं चालू आहे आता खत पांगणं आहे सरीत. काल आपण पाच चार गंज, आज डबल राज पाहून घ्यायचेत. इकडं आपण ज्यावर पेरलेली ती तिला पाणी गिनी दिलं आपण आत्ताच. ते दिवशी आपण आणलं होतं ते शेणखत. इकडं रानात पांग गेलं आपण पूर्ण. इकडे बघा हे लिंबू नेत आहे आता. चला आता हे देतो परत मी इथून टोपले बरोबर देतोय, काही जण तिकडे टाकतात. बघू शकता मित्रांनो, आपण आता पूर्ण टरबूजाला सारे गिऱ्या पाहून घेतल्यात आपण. ती बघ आपले हे करायचं पाईपलाईन करायची, त्या छेड्या गिड्या आणल्यात इकडे आणले, ह्या दोन्हीकडे आणल्यात. आता पूर्ण बुजून घेतले त्यांना. आल्या गेले आता सऱ्या गिऱ्या पाडलेल्या. तर बघू शकता इथे सामान गिमान आणलेलं आहे. आता चालू आहे आपलं पाईपलाईन करणं.
बॉल वॉल होईल पण ते तरी लय वर येईल ना मग त्याला तिकडं लावावं लागेल ना.
म्हणजे इथं बघू शकता आता अशा प्रकारे चालू आहे आपलं काम. ह्याच्यात आपण सामान गिमान आणलेले ते फक्त बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आज चाललेल्या छेड्यावर ते आता आथरून घेतो. छेड्या गिड्या पाच छेड्या झालेले मी डायरेक्ट आता आता अर्ध्यात पाहून घेतो. तर खालचे झाले आपली पूर्ण कंप्लीट. बघू शकता आपले मागं इकडे पूर्ण कंप्लीट झाले. आता चाललोय वरून आता वर साईडला करायची तिकडं. तिकडे चाललोय मी टिका खोरं घेऊन, पिशी पिशी घेऊन. मोकार बेजारी आज रुमाल पण नाही आला, मोकार ऊन लागत आहे. पण नात करते काय, पाईपलाईन करावंच लागते, टरबूज लावायचे काय करता आता. मित्रांनो बघू शकता इकडं लावलं आपण झाकण. इकडं आपण ज्वारी पेरले ते मागच्या ब्लॉकमध्ये बघितलं असेल मस्त. आता ज्वारी आली आता बऱ्या प्रकारे. हे बघू शकता आता मस्त आली ज्वारी, कुठं मुढं उगली आता जी कॅमेरा त्याच्यावर आता पण चांगली बऱ्यापैकी उगली आता. चला चांगली उगली आता, आणखी उगून ती पाणी दिल्यामुळं प्रॉब्लेम आला तसा. बघू शकता इकडे हे लिखित झालं तर काय काही नाही, काढावं लागेल डबल. इकडे बघू शकता आज आपण हे नवीन कलेक्शन केलं आहे.
हे एक हे आपल्या बोरचं कनेक्शन, इकडून बोरचं पाणी येतं, इकडून एरीचं पाणी येतं, त्याच्यामुळे दोन्ही पाणी एक कनेक्ट केले. त्या खाली जोडली टी, हे कनेक्शन जोडत राहिलं आणखीन, कारण की याला आणखीन ठिबकचं नाही पाडायचं, ते छिद्र पाडायचं त्याला. ते बघू शकतात अशा प्रकारे आपलं पूर्ण अलीकडे हे पूर्णपणे कंप्लीट झालेले. लिंबू लिंबू नाही ठेवले मी, काय सांगू तुम्हाला, आता कांड करून टाकले लिंबाचं कोणतरी. इथं खाली चिक्कूचा निघेल, लिंबाचा कांड करून टाकले. आता चाललो मी घरी, म्हशी शेण झाडून बिन झाडून करायला. झालं आपलं आता आजचं काम. तर चला बघत राहा, जातो मी घरी घरी. आता काय करता आता, हे झालं पूर्ण काम आटपलंय, बघत राहा. चला इकडे लावायला नेलतं आता ते रवल ऑफिस नेऊन टाकतोय. आता करतो मोटर चालू, काऊन की आपल्याला लावायचं आज टरबूज. टरबूज लावले झाले की टेन्शन खाता, नुसता फवारा आणायचा. उठले की वावरात, संध्याकाळी वावरात, सकाळी वावर, संध्याकाळी वावर. टरबुजाला बेकार परेशानी होती. चालू करू का? बघू शकता मोटर केली तर चालू. बघायचं दाखवते स्विच ऑन. आपल्या काही करत नाही, पावर गिवर ते एवढं फक्त वाचत येतं आपल्याला. सोलार पंप जमा ताण नाही आता आपल्याला. चिल मारा चिल. आता काम तर कंप्लीट झाले आता आपलं. ठिबक चालू करून घेतो. वरच्या वा- वरच्या को याच्या खोड्यात लावतो आधी, मग तोवर हे भिजून घेता येईल. हे भिजल्यावर मग लावता येतं बघा आपल्याला. हे बघा इथं आपण हरभरा फिरलो होतं, हरभरा मस्त आलं दाटवाट. चला आता घेतो लावून. ते थोडंफार शेण उरलं तर आपण इकडं टाकून घेतलंय. ते एक गंज दोन गंज उरले होते शेवटला, ते एक्स्ट्रा जे पडून दिले जाऊ दे म्हणले इथंच कधीतरी कामच येते ना आपल्याला. आधी याला सोडून पाणी घेतो आता टरबूज बिरबूज लावून. चला तुम्ही पुढं बघत राहा आपले ब्लॉग. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता असं डब्यात घेऊन मी लावतो आता इकडे एक एक बी. ते तास ऐकून अर्धा आणले मी, हे ऐकून आणतोय आता. आता ते मॅक्सचं बी आहे, आता लावतो आता हे. चला आता पूर्ण लावून घेऊन घेतो इकडं. बरं लावायचं आपल्याला पूर्ण वरचं कंप्लीट झाले आपल्याला लावायचं आता. आता लावायचं खाली. आता हातात आपले हाताची हालत बेकार झाली, काय करता आता, टरबूज लागाने पडेंगे. चला आता एखादं थोडं फोटोशूट काढ द्यायचं पुढे आपल्या टरबुजाच्या.
मॅक्स. चला आता वरचं झालं कंप्लीट, खालची करतो सुरुवात आता. तुम्ही कोणते टरबूज लावलेत आणि कोणते लावतात कमेंट करून सांगा. आपण तर दरवर्षी मॅक्सच लावतोय, भरोसे की कंपनी मॅक्स. कंपनीत आपण तसं हे नाही करीत म्हणा, पण चांगली कंपनी बुवा मॅक्स. दरवर्षी आपण फसत गिसत काही काम नाही जात. तर चला मित्रांनो, आता मस्त आलो घरून मी, जेवण बिवण केलंय. आज इथे इथे केली शेकोटी मस्त आता खायामध्ये आपल्या इकडं म्हशी गिशी पूर्ण बांधलेले आहे. आता शेकोटी मस्त थंडीचा आस्वाद घेतो इथं. इकडे बघू शकते वासरा विसराचं कोट आहे ते. तर इथं मस्त जाळ केला आपण, आता लाकड इकडे लावून मोठे रातभर आता पाहायचं काम नाही इथं. हे या वासरासाठी केलाय आपल्या काही, आपण पाच दहा मिनिटं शकणार इथं. आता आलो घरून जेवण करून, आता शेकोट जरशी थंडी पण तशी लई सुटलेली. चला आता.